अमळनेर तालुक्यातील सात्री गावात बुधवारी रात्री लागलेल्या आगीत पाच घरे जळून खाक झाली आहेत. आग नियंत्रित करण्यासाठी अमळनेर, धुळे, चोपडा, धरणगाव, पारोळा येथील अग्निशामक बंब मागवण्यात आले होते. रात्री उशिरापर्यंत आग विझवण्याचे काम सुरू होते. दरम्यान महसूल विभागाच्या मंडळाधिकारी आणि तलाठी यांनी घटनास्थळी भेट देऊन जळीत घरांचा पंचनामा केला. साधारणतः तीस लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात आला आहे. आगीत रामचंद्र पोपट बोरसे, जितेंद्र शालिक बोरसे, बाळू पोपट बोरसे, विश्वास निंबा बोरसे, गवरलाल बोरसे यांची घरे जळाली आहेत. तर एका किराणा दुकानातील साहित्य, हरभरा, गहू असा लाखो रुपयांचा माल जळून खाक झाला. यामुळे लागली आग. सात्री गावात काँक्रिटीकरण करण्यासाठी निधी मंजूर झाला आहे. मात्र तेथे अतिक्रमण असल्याने काम करता येत नव्हते. अखेर अतिक्रमणधारकांनी तेथील अतिक्रमण काढले. तेथील कचरा पेटवण्यात आला. वाऱ्याने ठिणगी पसरली आणि नदीकडील भागांच्या घरांना आग लागली. कोरडा चारा कुट्टी भरून ठेवलेली असल्याने आगीने अधिकच पेट घेतला. जुनी लाकडे, शेती अवजार साहित्य, एका घरातील किराणा मालाचे दुकान असल्याने तेल व इतर साहित्य जळू लागल्याने आगीने रौद्र रूप धारण केले. गावकऱ्यांची धावाधाव सुरू झाली. मिळेल त्या साधनाने आग विझवण्याचा प्रयत्न केला. पोलीस पाटील विनोद बोरसे यांनी तात्काळ घटना प्रशासन व पोलिसांना कळवली. उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे, डीवायएसपी विनायक कोते, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, एपीआयजी भाऊ पाटील, मुख्याधिकारी तुषार नेरकर घटनास्थळी दाखल झाले होते. सात्री गावाच्या दुर्दैवावर नजर टाकूया. नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न याप्रमाणे आग विझवण्यासाठी देखील अडथळे आले तरी शासन आणि प्रशासन या गावाला रस्ता देईल का असा प्रश्न निर्माण झाला आहे. सात्री गावाला ये जा करण्यासाठी रस्ताच नाही. गाव निम्न तापी प्रकल्पात बुडीत क्षेत्रात असल्याने या गावचे पुनर्वसन होत नाही. पहिला अग्निशमन बंब आला तेव्हा बोरी नदीच्या पात्रात बंब फसला. इकडे आग वाढत होती आणि गावकऱ्यांची तडफड सुरू होती. आग विझवावी की गाडी ओढावी? अखेरीस गावकऱ्यांनी जेसीबी मशीन आणि सात्री व डांगरी गावच्या लोकांनी धक्का देऊन गाडी गावात पोहोचती केली. सुरुवातीला डांगरी गावातच रस्त्यावर झाड पडल्याने गाडी येण्यास बाधा निर्माण झाली होती. मारवडच्या होमगार्ड आणि पोलिसांनी तो अडथळा बाजूला केला होता. चोपडा येथून येणारी एक गाडी हातेड गावाला रस्त्यावर झाड पडल्याने अडकून पडल्याने तिला विलंब झाला.
तोपर्यंत गावकऱ्यांनी घरामधील बकऱ्या व इतर प्राण्यांना बाहेर काढून घेतले होते. वाऱ्यामुळे आगीच्या ठिणग्या इतर ठिकाणी चाऱ्यावर जाऊन पडत असल्याने प्रचंड भीती निर्माण झाली होती. गावकऱ्यांनी आजूबाजूच्या घरांवर देखील पाणी मारून ओले करून ठेवले होते. अग्निशमन दलाचे कर्मचारी गणेश गोसावी, दिनेश बिराडे, फारुख शेख, जफर पठाण, आकाश संदानशिव, मच्छिंद्र चौधरी, मारवड पोलीस स्टेशनचे A P I Jibhau Patil, P S I Vinod Patil, home guard Dinesh Salunkhe, Gopal Patil, Vilas Koli, Poonam Singh Bhil आदींनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. दरम्यान गुरुवारी आमदार अनिल पाटील यांनी सात्री गावाला भेट देऊन नुकसानग्रस्त कुटुंबाची भेट देऊन सांत्वन केले. शासनाकडून योग्य ती नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन यावेळी आमदार पाटील यांनी दिले. अमळनेर तालुक्यातील पिंपळे बुद्रुक व खुर्द परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यामुळे रब्बी हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विशेषतः बाजरी, मका, दादर आणि गव्हाच्या पिकांवर या वाऱ्याचा मोठा परिणाम झाला असून शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या वाऱ्यामुळे विशेषतः बाजरी, मका, दादर आणि गव्हाच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. गव्हाच्या दाण्याला बहर येण्याच्या काळात अशा प्रकारची आपत्ती आल्याने उत्पादनावर परिणाम होणार आहे. मक्याच्या झाडांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून काही ठिकाणी संपूर्ण पीक जमीनदोस्त झाले आहे. बाजरीच्या कणसांवरही परिणाम होऊन उत्पादन घटण्याची शक्यता. या गावांना वादळाचा फटका. पिंपळे बुद्रुक, पिंपळे खुर्द, शिरसाळे, आटाळे, वाघोदा, निसर्डी, खडके आदी गावात सोसाट्याचा वारा वाहत आहे. अमळनेर तालुक्यातील डांगर, जानवे परिसरात देखील काल सायंकाळी अचानक झालेल्या वादळी पावसाने उन्हाळी बाजरी, ज्वारी व मका पीक पूर्णपणे जमीनदोस्त झाले असून चारा पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आधीच कर्जाच्या खाईत असलेल्या शेतकरी राजाला मायबाप सरकारने नुकसान भरपाई द्यावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. अमळनेर शहरातील साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांना गणित समजण्याविषयी सुसूत्रता यावी व सोपे व्हावे यासाठी पियर लर्निंग अर्थात सह अध्याय पद्धतीने शिक्षणाचा वर्षभर उपक्रम गणित शिक्षक डी ए धनगर यांनी राबवला. सर्वसाधारणपणे गणित शिकण्याच्या विद्यार्थ्यांच्या पद्धतीत मोठ्या प्रमाणावर न्यूनगंड असल्याचे जाणवते. गणित शिकण्याच्या प्रक्रियेतून विद्यार्थी लांब जाऊ नये यासाठी गणित शिक्षक धनगर यांनी सह अध्यायी पद्धतीचे गट तयार केले व आनंददायी शिक्षणाची अनुभूती दिली. विद्यार्थ्यांचे गट करून त्यांचा गटप्रमुख पेरेंट लीडर निवडला. अर्थात वर्गातील ज्या विद्यार्थ्यांना गणितात चांगली गती आहे अशा विद्यार्थ्यांना पेरेंट लीडर म्हणून नेमण्यात आले. पॅरेंट लीडर्सने वर्षभर आपल्या गटातील विद्यार्थ्यांच्या संकल्पना विकसित करण्यासाठी प्रयत्न केले. तसेच न समजलेली संकल्पना स्वतःच्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न केला. परिणामी गटातील विद्यार्थी त्यांच्याकडे आनंदाने प्रश्न विचारू लागले. त्यांनी सुद्धा त्या विद्यार्थ्यांना संकल्पना समजावून सांगून स्वतःच्या अभ्यासाचे दृढीकरण करून घेतले. तसेच प्रत्येक पेरेंट लीडरने आपल्या गटातील विद्यार्थ्यांनी घरी दिलेला अभ्यास पूर्ण केला आहे किंवा नाही याची खातरजमा करून घेतली. परिणामी वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्यांचा गणितातील अध्ययन स्तर उंचावला आहे. शाळेने व पालकांनी धनगर यांचे कौतुक केले आहे. अक्कलकोट स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त येथील ख्यातनाम श्री मंगळग्रह मंदिरात रुद्राभिषेक करण्यात आला. पूजेचे मानकरी मारवड हायस्कूलचे सेवानिवृत्त वरिष्ठ लिपिक संजय हिम्मतराव साळुंखे हे सपत्नीक होते. प्रकट दिनानिमित्त स्वामी समर्थांचा मंदिर परिसर विविध फुलांनी आकर्षक सजविण्यात आला होता. त्यामुळे परिसरात भक्तिमय व चैतन्यमय वातावरण निर्माण झाले होते. यावेळी गणपती पूजन, पुण्याहवचन, आचार्य ऋत्विज पूजन, पादुका षोडशोपचार पूजन, लघुरुद्राभिषेक होऊन धूपदीप नैवेद्य आरतीने पूजेची सांगता झाली. मंदिराचे पुरोहित केशव पुराणिक, सारंग पाठक, सुनील मांडे, व्यंकटेश कळवे, शुभम वैष्णव, ऋषिकेश कुलकर्णी, जयेंद्र वैद्य, तुषार दीक्षित, अक्षय जोशी, वैभव लोकाक्षी, मंदार कुलकर्णी, नरेंद्र उपासनी यांनी पौरोहित्य केले. त्यांना गोपाल पाठक, प्रवीण भंडारी, चेतन नाईक व किशोर कुलकर्णी यांनी सहकार्य केले. या प्रसंगी मंदिराचे सेवेकरी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.